शेतकरी एकजुटीचा. विजय कुमार घाडगे, तुम आगे बढ़ो.
सत्तेच्या मस्तीत असलेलं सरकार शेतकरी शेतमजुराचं आंदोलन दडपून टाकत आहे. त्यामुळे जनतेला जलसमाधी घेण्याची वेळ आणणाऱ्या सत्ताधाऱ्यांना आगामी निवडणुकीत समुद्रात बुडवू असा इशारा शेतकरी नेते राजेंद्र मोरे आणि राजीव कसबे यांनी सरकारला दिला. केंद्रात आणि राज्यात एकाच विचारांचं सरकार असून शेतकरी विरोधी आहे. सरकारचे धोरण शेतकऱ्यांचं मरण ठरलं असून आज या असंख्य शेतकऱ्यांनी विजयकुमार घाडगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ औसा येथील तलावात उतरून जीवन संपवण्याचा संकल्प केला होता, परंतु पोलीस प्रशासनानं वेळीच दखल घेतल्यानं हा अनर्थ टळलाय. या आंदोलकांना मार्गदर्शन करताना या देशात चळवळी आणि आंदोलन मोडण्याचा विश्वविक्रम करणारे हे सरकार असून त्यांना सामान्य माणसाचं काही देणं घेणं राहिलं नाहीये. भांडवलदार, बडे उद्योजक, राजकारणी यांच्यासाठी काम करणारं हे सरकार आहे. देशात लोकशाही जिवंत नाही. न्यायव्यवस्थाही कुणाची तरी बटीक झाली असून अभिव्यक्ती स्वातंत्र्य लोप पावलं आहे. त्यामुळे शासकीय यंत्रणांचा सर्रास गैरवापर सुरू आहे. औसा तहसील कार्यालयासमोर सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव द्या, शेतकरी संपूर्ण कर्जमुक्ती करा या मागणीसाठी छावा संघटनेचे नेते विजयकुमार घाडगे पाटील अठरा सप्टेंबरपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. पोटात अन्न नाही की पाणी नाही तरी सुद्धा सरकार गंभीर नाही. उलट हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून होत आहे, म्हणून संतप्त जनता रस्त्यावर उतरलेली आहे. स्वयंस्फूर्तीनं लोक कायदा सुव्यवस्था हातात न घेता संविधानिक मार्गानं रास्ता रोको, ट्रॅक्टर रॅली, गावोगावी कॅन्डल मार्च अशी आंदोलनं करून कुंभकर्णी झोप घेणाऱ्या सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करत आहे. राज्यभरातून निवेदन देत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा दिला जातोय. राजकीय दबावापोटी आंदोलनात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर पोलीस प्रशासन खोटे नाटे गुन्हे दाखल करून अघोषित आणीबाणी लादत आहे. शेतकरी, शेतमजूर, वयोवृद्ध, निराधार, दिव्यांग, परित्यक्त्या, विधवा आणि सुशिक्षित बेरोजगार यांना गावगाड्यातील प्रश्नासाठी एकत्रित करून शेतकऱ्यांचा संघर्ष योद्धा रविकांत तुपकर सातत्यानं सरकारला सळो की पोळं करून सोडत आहे.
सरकार हमसे डरती है, पुलिस के आगे करती है.
अध्यक्ष म्हणून घेतात आणि मी स्वतः शेतकरी असं सांगतात. मग त्या शेतकऱ्याला या आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याची व्यथा समजत नाहीये का? का जाणून बुजून इकडं शेतकऱ्यांवरती दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न या ठिकाणी हे करतायत? मला सांगायचं आहे, अकरा दिवस म्हणजे साधं नाही. आता या ताईने सांगितलं, आता या ताईने सुद्धा सांगितलं, अकरा मिनिट जर एखादा नेता जर बोलत असेल तर त्याच्या बाजूला बिसलरीची बाटली असते आणि तो पाणी पितो. अरे अकरा दिवस विजयकुमार पाटील साहेब, अकरा दिवस आज आहे. तुम्ही लक्षात घ्या, अन्न जर नसेल तर तो माणूस जगू शकतो, जर पाणी नसेल तर त्या माणसाच्या अवस्था काय होतात. शरीरामध्ये जर पाणी नसेल तर त्या पाणी नसल्यामुळे किडनीवर परिणाम होतो आणि अकरा दिवस साधं नाही. मला या सरकारला सांगायचंय, हे निस्वार्थी भावनेनं शेतकऱ्यांना भाव मिळावा म्हणून हे आंदोलन केलेलं आहे. हे इतकं निगरगट्ट सरकार या ठिकाणी आहे. आज ह्या महिला आंदोलन करतायत, जलसमाधी घेतायत, का यांना वेळ आली या पाण्यामध्ये एक जलसमाधी घेण्याची, आम्ही सुद्धा जलसमाधी या ठिकाणी घेतो. ही वेळ आमच्यावरती का आलेली? शेतकरी नाही का लाडकी बहीण?
शेतकऱ्यांनी आता शेतामध्ये तंग आहे. शेतकरीचं ते गोरगरिबान काय छेनी अनुदान छे काय काय मळरो कोणती सोन्यारो भाव कमी करणं मार वायर माई पाच हजार सोन्यारो भाव येतो, अबे लाखे पर सोनं आवगोची सोन्यारो भाव सरकार कमी करणं.
गोरमाटी.
गोरगरीबेरी बेटी घरे बेसन रेरीचे म्हणून मारहाण करन घरन मेळ रे सोने सारू. ही सब सोनं देणं सरकार स्वस्त करणं आणि सोयाबीन आठ हजार पाचशे रुपये सोयाबीनेर भाव देणं, गोरगरीबेर योजना करणं. आज शेतकरी सध्या आज बंडाळीत छ, शेतकरी काय पडलं कोणती खरपा निंदाण वना जकोण काय.
अकरा दिवस झालं विजयकुमार घाडगे पाटील सोयाबीनला आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. चार वर्षापासून शेतीमालाचे भाव आधारभूतपेक्षा कमी असल्यामुळं शेतकऱ्यावर वाढलेला कर्जाचा डोंगर ही कर्जमुक्ती शंभर टक्के झाली पाहिजे. या दोन मागण्या घेऊन विजयकुमार घाडगे पाटील आज अकरा दिवस झालं, पण या सरकारला संवेदना नावाची गोष्ट नाही. ही सरकार गांभीर्याने ही विषय घ्यायला तयार नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी बसलेल्या माणसाचे आंदोलन मोडून काढणे आणि आंदोलनकर्त्यावर केसेस करणे हा फंडा सरकारनं वापरलेला आहे. पण आम्ही या जलसमाधी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला इशारा देतो, जर शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जर या दहा बारा दिवसामध्ये सरकारनं आचारसंहिता लागायच्या आधी जर निर्णय योग्य नाही घेतला तर या सरकारला आज जसं जलसमाधी घ्यायला आम्ही शेतकरी या तलावामध्ये आलोय, त्याच पद्धतीत येणाऱ्या विधानसभेमध्ये ह्यांना तळ्यात बुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा इशारा आम्ही देण्यासाठी इथं आलेलो आहोत. कारण काय, जर आपली माय सुद्धा जर तोंडात पाणी चाललं तर लेकराला खाली बसव उभा पालतं टाकत्या वरी उभा त्या जीव वाचविण्यासाठी. तसा हा महाराष्ट्रातला शेतकरी स्वतःच्या जर जोर आलं, आपला केलेला व्यवसाय जर परवडत नसेल आणि माती जर होत असेल कुण्या शेतीमाला भावाची, तर ह्या सरकारला गय करणार नाही.
या ठिकाणी आज महाराष्ट्र सरकारला या जल समाधी आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारचा धिक्कार करणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या चळवळी आहेत त्या चळवळी दडपण्याचं काम महाराष्ट्र सरकार करत आहे. शेतकरी हवालदिल आहे. शेतकऱ्याच्या सोयाबीनला चार हजाराच्या खाली भाव आलेला आहे. आमची मागणी आहे साडेआठ हजार रुपये शेतकऱ्याच्या सोयाबीनला द्यावं, कर्जमुक्ती संपूर्णपणे करावी आणि रविकांत तुपकर सारख्या कार्यकर्त्याला बेकायदेशीर जे डांबले जाते तुरुंगात त्या गोष्टीचा धिक्कार करावा. विजयकुमार घाडगे पाटलांनी जे अकरा दिवसाचं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन या ठिकाणी राजेंद्र मोरेच्या नेतृत्वाखाली आज आम्ही औशाच्या तलावामध्ये शेतकरी शेतकर शेतकरी महिला एकत्रित येऊन आज औशाच्या तलावामध्ये सामूहिक जलसमाधी घेऊन जलसमाधी घेऊन या ठिकाणी आम्ही एक अनोखं आंदोलन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं मरता क्या करता सरकार क्या करता अशा पद्धतीची अवस्था आम्हाला झालेली आहे.
आमची मरण्यापेक्षा आज आमचे घाडगे पाटील अकरावा दिवस आहे. अहो, भाषण करताना कुण्या मंत्र्याला अकरा मिनिट पाणी पिण्यापेक्षा थांबलं होतं काही लक्षात घ्यावं सरकारने. आज अकरा दिवस अन्नाचा कन्न नाही, पाण्याचा कन्न नाही, सोयाबीनला भाव नाही, काढणीला पाच हजार साडेपाच हजार घेतात, पुन्हा खुरपणी, बी भरण, खातं, फवारणी ही सगळा खर्च वगळता व्याजी काढलेले दुप्पटच पैसे शेतकऱ्यावर येऊ लागलेत. म्हणून रविकांतजी तुपकर साहेब आणि आपले घाडगे पाटील ह्या दोघांना डांबण्याचं काम करतं हे सरकार, तर त्यांना डांबू नये. आणि सरकारने शेतकऱ्याचा दखल नाही घेतल्यावर आम्ही काय निर्णय घेऊ आम्ही सांगू शकणार नाही.
ओके ओके. करायचं काय?
पालथा घालून तुडवायचं आहे,
अरे सरकारचं करायचं काय?
पालथा घालून तुडवायचं आहे.
त्यामुळे पोलीस बळाचा वापर करून जेलमध्ये डांबण्याचे प्रकार सरकार करीत आहे. त्या सरकारला जनताच समुद्रात बुडवेल. या जलसमाधी आंदोलनात शीतल तलमवार, सुमन कांबळे, गंगादेवी, लिंबराज लोखंडे, हनुमंत सुरवसे, पाखरे, प्रज्योत हुडे, अप्पाराव हुडे, आत्माराम पाटील, शरद रामशेटे, रामेश्वर पाटवतकर महाराज, संपत गायकवाड, अप्पाराव हुडे, भुराबाई राठोड, अमोल कांबळे, रमेश तेलंग, दत्ता किनीकर, रावसाहेब केसरकर, दगडू बर्डे, सावंत गवळी, मुस्तफा देशमुख, सुरेश सूर्यवंशी, जीवन कसबे, भीमसेन क्षीरसागर, अविनाश गायकवाड, राहुल गायकवाड, तानाजी कांबळे, लिंबराज लोखंडे, राजकुमार सस्तापुरे, श्याम जाधव वाघोलीकर, अरुण कुलकर्णी, सत्तार पटेल, नवनाथ शिंदे, विवेक पाटील, भरत पाटील, सुनंदा पाटील, नरसिंग पाटील, संयोजक राजेंद्र मोरे, राजीव कसबे सहभागी होते. जीवन जाधव, Arvachin Maharashtra, लातूर.